काय नाही, आताच बाहेर आली होती, थोडं फ्री झाली.
हम्म.
सकाळपासून काम काम वैतागली होती मी.
हम्म.
बरं तुझा फोन आला, तेवढं मला रिलॅक्स वाटतं बाबा.
काय घातलंय?
साडी घातली आणि काय घातली?
साडी नाही, कुठल्या कलरची?
एवढं कसलं बारीक विचारतो रे.
बस का बाई, तुला तू जे कलर घातलं तर लगेच डोळ्यासमोर येऊन जातं आपल्याला. भारी दिसते तू, आपली परी आहे, आपली पिल्लू आहे तू.
एवढं प्रेम करतो का?
बस का, एकदा आजमावून बघ म्हणजे कळेल. फक्त चंद्र तारे तोडायला नको लावू बाई. हा.
नको, चंद्र तारे नको.
काय गेले, हव्याचा आवाज येतोय, कुठं उभी आहे?
अरे अरे बाहेर उभी आहे, इथं खूप असं शेत मोकळं आहे ना, तुला तर माहिती आहे आमच्या घराकडं. तू तर किती टाइम आलेला इकडे.
हम्म. किती दिवस झालं भेटलो नाही, फक्त फोनवरच.
हा मग काय करतो, हे असलं नवरा. आता तर काय ते त्यांच्या गाडीचे ना ऍक्सिडेंट झालं होतं, तर घरीच होती गाडी. तर मला तुमच्या वा.
वाव. अगं हाव म्हटलं मी तुला, वाव ऐकू आलं.
बरं जाऊ दे, मला काय घेणे तसं त्याच्याशी, फॉर्मॅलिटी म्हणून मी राहते त्याच्यासोबत.
मग दे की सोडून, मी तर केव्हापासून तुला घेऊन जायला तयार आहे, उगाच तुझं ते चालले फॉर्मॅलिटी. आग लावता फॉर्मॅलिटीला.
मग सगळ्यांचा विचार करावा लागतो ना, असलं उठून सुटून थोडी नाही येता येतं.
सगळ्या म्हणजे कोण आला आता त्याच्यात?
सासू सासरे सगळे माझे घरचे, माहेरचे, सासरकडचे.
मग तेव्हाच तुला म्हणत होतो जाऊ जाऊ, ऐकलं नाही.
मग तू आधी एवढा फोर्स नाही केला, मला आधी वाटलंच नाही तू एवढं प्रेम करत असशील. मी घेतलं लग्न करून.
अरे तिच्या मायला, मग काय आता काय झालं, टेस्टिंग झालं, संपला विषय आता.
टेस्टिंग आता काय लग्न खेळ वाटतं काय तुला?
बरं मी काय म्हणतो ऐक ना,
हम्म.
लय आठवण येते का तुझी?
मग भेटायचं
भेटायचं ना.
चालेल ना, मला चालेल. माझा नवरा आहे तसं बाहेर जातो निघून.
कधी जाणार आहे आता?
गेले आता की आज त्यांची वर्दी होती वाटतं काहीतरी, तर गेले ते सकाळी सकाळी.
कधी येणार?
येतील आता संध्याकाळीच येतील, पूर्ण धंदा पाणी करून.
हो का?
हम्म. ड्रायव्हिंगचं कसं असतं, पट्टी मारत राहायचे बस.
बरं ऐक ना,
हा.
तू तिकडे लाजते आणि मला इकडे फील होत आहे बरं का.
Miss you to.
हो, लय गुदगुल्या होतात मला तू असे बोलल्यावर. तुझा आवाज ऐकून डायरेक्ट वरतून खाली पडलं मला.
तुझं तर आपलं काहीतरीच असतं बाबा.
का काय लयच हवा येते, काय चाललंय?
काय करू आता, तिथे एक तर नाही का.
ए ऐक ना,
हा बोल बोल.
हव्यामध्ये तुझे केस लय भारी उडत असतील ना ग? आहे ना? कसली दिसत असेल.
अरे तू
अरे वा.
तू काय भेटायचं नाव नाही घे, तिथं मी आठवणीतच मरते.
हे तुला माहिती आहे का तू कोणासारखी दिसते?
कोणासारखे
ते रंगीलाच्या उर्मिलासारखी.
बाई?
तुला बघितलं की या इथे या इथे असं बोलायची इच्छा होते.
हा.
तू तर खूपच रोमॅन्टिक होता.
मग तू माझी उर्मिला आणि मी तुझा मुन्ना.
हा.
अगं म्हणजे तो आमिर खान नाही का रंगीला पिक्चर मध्ये मुन्ना असतो ना, तेवढा प्रेम करतो बरं का तुला मी.
हा, भारी ना.
तुला माहिती आहे ना, तुला ज्या ज्या दिवशी बघितलं होतं ना त्या दिवशी म्हणजे डेअरिंगच झाली होती, पण आता
अच्छा. हा. अरे तू तेवढं केवढं घाबरट होता बाबा.
काय फोन चालू आहे काय?
काय?
कोण
कोण आहे?
हा.
हॅलो,
कोणा चालू आहे?
हा, थांबा थोडस या आमच्या शेजारचे, थांब थोडस, मी कामात आहे जरा.
काय झालं? कोणी आले वाटतं.
हा हा, आले.
हा, बरं बरं
अरे हा, काय आहे ना, तुमच्यासोबत बोलेल मी थोड्या वेळाने, थांब.
हा बोला
बरं, चल
कामाचं कॉल.
बोला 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 बोला
नंतर करतो.
हा हा हा, बरं ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
हा, नंतर करतो.
मी देते तुम्हाला पैसे, चालेल.
बोल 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 बोल. मला काही काम नाही, बोल.
हा, चालेल चालेल.
<laughs>
काय बाबूराव, काय चालू आहे?
काय लय नाही म्हणते काय आज?
हा मग काय.
काय
बरे, वासरू इकडं बांधलं काय?
नवऱ्याचा फोन होता काय?
हा मग.
लय गुलगुल बोलत आहे बा.
नवऱ्याच नाही, ते आमचं ते बाथरूमचं काम बाकी आहे ना, ते पाणी जात नाही, तर ते पैसे द्यायचे होते आणि मग ते ऍडव्हान्स द्यायचं होतं.
हा का पाणी का जात नाही?
अहो ते तर ते तुंबलं ना काहीतरी मध्ये घुसलेलं आहे, म्हणजे ते काय म्हणतात त्याला,
काय म्हणजे निघालच नाही बाहेर?
ते नाही का शेवाळ बिवाळ राहत ते.
मग त्याने पैसे टाकले का?
सटकायचं काय, ते पाणी जात नाही, सगळं तुंबलंय ते.
मग हात घालून काढून घ्या ना.
काढू दे, जाऊ दे. तुम्ही का बरं आली इकडं?
काय नाही, सहज चाललं होतं, पण तो फोन चालू होता, मी ऐकलं सगळं म्हणून होतं.
हम्म. काय ऐकलं?
हा तो समोरचा कोण होता काय माहिती, तेव्हा तो एक केस नुसते वारी दिसते आणि लय उडत आहे.
काय ऐकलं बाई तुम्ही? तुम्हाला काय पुढचं ऐकायला येत होतं काय?
हा पण तो बघ ऐकलं तू डायरेक्ट हसायची, तू म्हणायची अरे मला भेटायचंय.
फोन मधून काय ऐकायला येत?
कोणी कोणी सांग खरं.
असलं काय नाही. नाही, असलं काय नाही. अहो ते कामवाले होते.
ये बघ, असलं नसलं तर मला काही फरक पडायचं नाही, तुला माहिती ना. नाही तर मला माहिती तो नवरा महिना महिना दोन दोन महिने घरी येत नाही आवर. हा हा ते गाडी होय मला माहिती ना, ड्रायव्हर लोकांचं काम लय अवघड राहते.
अहो, मग आता त्यांची वर्दी असल्यावर त्यांना जावं मग गाडीवर जावं लागतं त्यांना. पण तसलं काय नाही, तुम्हाला माहिती नाही, मी घरातच थांबते. मी कुठे जाते बाहेर?
नाही मग घरातच बोलीच आहे, पण लोक काय काय बाहेर जाते काय?
मी कोणाला घरात बोलवलं? तुम्ही काय कोणाला बघितलं?
अरे तुला कोण कोणला नाही अजून नाही बघितलं, पण फोन चालू होते ते ऐकलं ना बॅ.
तुम्ही माझ्या घरी? अहो तसलं काय नाही, तुम्हाला म्हणजे असं गैरसमज झालेला आहे, असलं काहीच नाही.
हा काय
बरं ठीक आहे, तुमचं काही काम नाही ना?
नाही काय काम, मला काय काम राहणार तुझ्याजवळ?
हा, बरं ठीक आहे, मला थोडे ना फोनवर काम आहे.
हा काय कबूलच होय ना पोर म्हणलं पा. फोनवर बोलत होते मला म्हणते बाथरूममध्ये हे गुतलं होतं ते गुतलं होतं, मग त्याला काढायला बोलत होते फोनवर. काय ना बरोबर आहे, आता बघू कस कस काय होत तसं तसं पुढं पाहत राहू, एकदा निदर्शात येईलच गोष्ट. चला.
तर थोडा वेळ झोपून घेते, थोडं बरं वाटेल. हे नवऱ्याचं तर काय पत्ता नाही, नुसतं वर्ध्या मारत फिरतात, काय कामाचं आहे? झोपच येईना नाही यार.
काय होऊ राहिलं मला आज, झोपच येत नाही. मला याची पण लय आठवण येते यार. याच्यासोबत बोलावं काय? पण तो असेल का आता ऑनलाईन? मेसेजेस करते, कॉलच देते करून. हॅलो,
हॅलो.
कुठे आहे पिल्लू?
अरे बापले, 100 वर्ष आयुष्य तुला. आता पाणी पाणी प्यायलाच उठलं होतं, उचक्या लागल्या होत्या.
अरे झोपून गेला का तू एवढा लवकर?
नाही ग, उचक्या लागल्या होत्या. तूच आठवण काढत असशील 100%. खरं की खोटं?
कधीची मिस करते.
अरे बापरे,
तुझ्याशिवाय माझ्या डोक्यात काहीच चालत नाही, तुझंच विचार चालता बस. हा काय करत असेल, जेवला असेल का, उठला असेल का.
ये
अरे मला आहे ना झोपच लागत नाही.
का ढेकणं जास्त झाल्यात?
नाही रे, तू काय मजाक करतोय काय माहिती.
मग
मला आठवण येते तुझी.
अगं गंमत केली, मलाही तुझी आठवण येते खूप.
हा मग येणार आहे भेटायला, कधी भेटशील? किती दिवस झाले त्या गोष्टीला.
येऊ का आता घरी तुझ्या?
मग
आत्ता लगेच येऊ?
कोण नाही तसं घरी कोण राहतं माझ्या, येऊन जा, नाही तर बाहेर भेट.
मग सासू सासरे बाहेर कुठं भेटायचं?
इथं परत त्यांनी काय ते बाबूराव वगैरे त्याची नजर अशी इकडे तिकडेच राहतात.
ते बाबूराव नाही, तो दाबूराव आहे. त्याच्यापासून जरा लांबच राहा. त्याची नजर पाहिली का किती तिरकी आहे.
हा जाऊ दे, ते मला काही घेणं नाही त्याच्याशी.
हम्म.
बरं एक काम करू आपण, बाहेरच भेटू.
काय आणू तुझ्यासाठी?
मी तुला ना लोकेशन सेंड करते आणि तू तिथे येऊन जा.
आता लोकेशन सेंड करशीलच ग, पण मला सांग भेटायच्या वेळेला काय आणू तुला?
पिझ्झा आणशील का?
तिथंच राह बाई, तो आणि परत थंड होऊन जाईल. दुसरं सांग काहीतरी.
अरे यार,
हम्म. बरं ऐक, आपण भेटल्यानंतर ठरवू आणि एकत्र जाऊ पाहिजे तर कुठेतरी
हां डिनरला जाऊ ना आपण.
डिनरला.
अरे सॉरी सॉरी, थोडंसं ब्रेकफास्ट काहीतरी चटर पटर खाऊन घेऊ.
काही पाणीपुरी खाते का?
हां चल चल, पाणीपुरी खाऊ आपण.
हा.
वाव, किती जण पाणीपुरी. माझ्या नवऱ्याने काही लाड नाही पुरत रे माझे.
डोकं खात असशील त्याचं.
तू एक, आमचे तर चांगले दणादण भांडणं होतात. तू आल्यापासून तर आमचं जमतच नाही.
हम्म.
मला तर तुझीच आठवण येते, मी इकडं भांडत असते.
मग दे ना सोडून त्याला आणि कर लग्न माझ्याशी.
ते तर नाही करू शकत ना, बघू पुढं काय होतं. जाऊ दे, तू येतच आहे आता भेटायला.
हे पिल्लू, एक विचारू का ग?
हां
समजा बघा, राग नको येऊ दे.
हां
समजा मी आणि तू एकत्र जर भांडलो आपण, तर मला सोडून जाशील?
हां, मी नाही सोडत रे, मी तुला कसली सोडते. माझं माझं भयंकर प्रेम आहे. मी तुला समजवेल, बोलेल तुझ्यासोबत. आणि तू पण तर समजदार आहे. तू माझ्या नवऱ्यासारखा थोडी आहे तू. कोणाचा म्हणजे काय वच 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 तोंडा अंगावर यायचं बाग, समजून घेणं नाही काय नाही, न बायकोला काय लागते काहीच नाही.
हम्म.
नुसतं पैसा कमवायचा, ते बी थोडाफार, एवढं काही येत नाही.
ए शिल्पा, केव्हाची बाहेर आवाज देते मी तुला, काय करते तू?
काय झालं?
अगं तुझ्या नवऱ्याचे 2-3 वेळेस फोन येऊन गेले मला सकाळपासून.
एक मिनिट. हा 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 अहो, हा तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला नंतर सांगते, तुम्हाला कामाचा फोन आहे.
कोण आलं? कोण आलं? त्या आईला कोणी ना कोणी येतच बाबा तुझ्या घरी मी आल्यावर.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठेवते. हा
छे.
काय हो?
कोणाचा एवढा फोन चालू होता तुझ्या नाव?
ते कामवाले लोक आहे.
कोणत्या कामवाले?
ते आमच्या घराचं काम सुरू करायचे ना त्याच्यामुळे.
अगं नवरा सांगत होता का मी 10 दिवसाच्या याच्यासाठी आलेलो आहे म्हणे बाहेर, कुठं कर्नाटकला का कुठं तरी गाडी घेऊन गेलेला आहे. 3 दिवस झाले तुझा फोन नाही त्याला, आणि तुझा सदा का फोनवर बोलताना दिसते बाहेर मला.
ते त्या सिम त्यांच्याकडे जो नंबर आहे त्या सिमला नेटवर्कच नाही.
मग तू अगं ज्या नंबरवरून कोणाशी बोलते त्या नंबरवरून नवऱ्याला फोन लाव ना.
मला वाटलं ती बिझी असतील म्हणून मी त्यांना कॉलच नाही लावला.
अगं आपला नवरा जर 10 दिवसासाठी बाहेर गेला तर दिवसातून 1-2 तर फोन करू शकते ना.
मग ठीक आहे ना, आता आम्ही किती दिवस झाले बोलतही नाही, त्याच्यात काय एवढं विशेष आहे? मला तर नाही वाटत.
बोलत नाही म्हणजे?
म्हणजे ते आता कामात असतात, आपण कशाला त्रास द्यायचा, तुम्हीच सांगा बरं.
अगं पण तुला हे सांगू का, माणूस किती कामात असला आणि जर बायकोचा एक फोन आला ना का हो तुम्ही जेवले का, तुम्ही बरे आहेत का, एवढं ऐकलं तरी नवऱ्याला सुख वाटतं माहिती का, कारण आपली बायको विचारते आपल्याला.
त्यांना आहे का माझ्याकडे लक्ष, मला काय हवं नको, नुसते गाडी घेतली का पळली, गाडी घेतली का पळली, काय करायचं मी?
काय बोलाव तुला मग, काय ऐकलं त्याला फोन नाही करू का? आई बहिणीसोबत कोणाशी बोलत बसते, कमी बोलाव जरा, काय गरज एवढी बडबड करत बसायची फोनवर.
चालतं आता, तुम्हाला कोणी एवढं बारीक सांगतं? आमचं नवरा बायकोचं बघू.
मला सांगत नाही. त्या दिवशी पण तू मला बाबाराव भेटले होते, बाबाराव म्हणे अगं नुसती फोनवर बोलत राहते म्हणे. म्हटलं नवरा असेल
हा मग आता हे घराचे काम आहे तर फोन चालूच राहतं, त्याच्यात काय विशेष आहे?
घराचे काम आहे काय तुझं तुलाच पटतं. तर नवऱ्याला एखादा फोन करते, मला 2-3 वेळेस फोन केला म्हणे ताई घरी फोनच लागत नाही म्हणे, तिला फोन लावून विचारा म्हणे. दुसरं सिम घेतलं का एखादं?
हा एक सिम आहे माझ्याकडे,
मग तो नंबर नाही का नवऱ्याकडं?
ते त्यांना द्यायचं तर राहून गेलं ते.
अगं मग तू त्याला त्या नंबरवरून फोन करायचा.
पण तुम्ही कशाला टेन्शन घेता? आमचं नवरा बायको आम्ही सॉर्ट करू ना तुमचं आमचं.
अगं पण तू काय, तुम्ही कशाला टेन्शन घेता, म्हणजे माझा भाऊ आहे ना तो,
मग तुम्ही तुमचं लग्नात तुमच्या संसारात बघा ना, आता आम्ही आमचं आमचं निपटून घेऊ.
त्याचं जर तिकडे काही कमी जास्त आलं मग कोण बघन त्याला?
मी आहे ना त्यांची बायको, मी आहे ना.
अगं पण मग तू फोन उचलते का त्याचा?
बरं झालं, तुमचं काय म्हणणं आहे आता मग?
त्याला फोन कर पहिले, त्याला म्हणा का मग ते फोनला सिम कार्डला रेंज नाही म्हणून.
बरं ठीक आहे, लावते मी.
पहिले कर माझ्यासमोर,
फोनच नाही लागत आहे, बघा बघा तुम्हीच बघा, लागतो का फोन?
तुझ्या दुसऱ्या सिम वरून ला.
दुसरे सिम वर लावत होती मी. Out of range, out of range, ते कोणत्या पण गावाला असतात, तर मी काय करू? तुमचा बरं लागतो, माझंच लागत नाही.
काय बोलाव तुला आता, तूच सांग मला.
मग आता मी काय करायला पाहिजे? एक काम करा, तुम्ही इथं थांबा, मला जरा काम आहे, मी बाहेरून जाऊन येते.
म्हणजे मी तुझ्या घरात थांबून तू बाहेर चालली. बाई मला घरी माझे लेकर आहे, पोर आहे, नवरा आहे, गाव गाव गुरं ढोरं बघावं लागतं मला, जायचं घरी.
मग जा, मग मला पण काम आहे, तर मी पण येते आता.
हा रिकाम टेकडी. ऍक्शन.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी किती सुंदर.
पिल्या.
अरे बाप रे माझी सोनू, कशी रे, कशी कशी कशी. ये बस बस बस.
एकदम मजेत. किती दिवसांनी.
कुठे बसते, कुठं बसते, कुठं बसते?
अरे बस बस ना.
थांब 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 बाई माझे,
बाई केवढं हे प्रेम.
बस.
तू पण तर बस ना.
मी बसू काय?
अरे माझ्या मांडीवर बसतेस का?
Jogging, just jogging. आ बाप रे बाप.
काय म्हणतो, किती दिवस झाले आपण भेटलोच नाही.
This is तुझ्यासाठी, तुझ्या उडणाऱ्या केसांसाठी घे.
माझ्यासाठी Thank you.
खरं सांगू का,
बोल ना.
तूच माझी आशिकी आहे.
पुढे अजून
आशिकी 1 आहे,
अजून
आशिकी 2 आहे,
अजून
आशिकी 3 आहे.
अजून.
आता संपला पिक्चर, याच्या पुढे काही नाहीये.
किती मजाक करत राहता. म्हणूनच मला तू खूप आवडतं. किती कॉमेडी करतो ना.
लय कॉमेडी करतो, कशी बोलते माझी पिल्लू. अरे वा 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 वा.
किती दिवस झाला तू कसं येडायस का रे? तुला आठवण येत का माझी? एवढ्या दिवसांनी कोण भेटतं मग?
एवढ्या दिवसांनी कोण भेटतं? मीच भेटतो. तुला आहे का वेळ? सासू सासरे गोरं ढोरं, तेव्हा फोन केला तर म्हणे शेण काढत होती.
हा मग काय करतो आता, खेडेगावात गेल्यावर असंच असतं.
अरे पण तुला खेडेगावात जायला कोणी सांगितलं होतं?
काय तू तेव्हा हिंमत नाही केली, आता एवढं दादागिरी कर म्हणजे एवढं सांगू राहिला की तू केलं लग्न केलं लग्न, तेव्हा तर नाही तुला कुठं तोंड गेलं होतं तुझं, तेव्हा तर फार घाबरून बसला होता घरात.
आता
माझ्या लग्नाला अक्षता टाकायला सुद्धा नाही आला.
हो, म्हणजे तुला पत्रिका पाठवली होती माझ्या घरी, व्हॉट्सअपवर तर सांगितलं होतं.
मग माझ्या पप्पांनी पाठवलेली होती.
काय पाठवले होते? तूच मला फोन करून म्हटली राडा करू नको. मी म्हटलं, मी पण म्हटलं दिल्या घरी ओली राहा, अगं म्हणजे सुखी राहा. <laughs> मी काय म्हटलं,
तू बी ना जाऊ दे, आता तर भेटलो ना आपण, आता एन्जॉय करतो ना, बस काय पाहिजे आपल्याला.
बरं राहू दे, चल एक आठवण म्हणून तुझा फोटो तर काढून घेतो, सेल्फी.
हम्म. बरं का.
आ तुझे केस उडतायत ना तोंडात, साईडला कर. हा, भारी दिसते का जोडी आपली, है ना?
हम्म.
कसली जोडी दिसते? जोडी नंबर 1 है ना?
म्हणजे मला टेन्शन येतं रे कधी कधी, असं असं चोरून भेटणे ना, मला असं विचित्रच वाटतं. असं वाटतं यार कोणी पकडलं तर मला किती बोलतील, माझ्या कॅरेक्टरवर डाऊट घेतील की असेच लोक.
त्यात घ्यायचं काय डाऊट घ्यायचा काय त्याच्यात?
पण मी माझ्या प्रेमासाठी करते ना, ठीक नाही, प्रेमात आणि युद्धात सगळं माफ.
एक गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवायची, विचार काय, प्यार किया तो डरना क्या.
हम्म. काय?
<laughs> अगं रंगीला म्हणून आयुष्य जगायचं असतं. मी त्या दिवशीच तुला फोनवर काय बोललो, तू माझी उर्मिला आणि मी तुझा मुन्ना आमिर खान.
हा.
<laughs> रंगीला होऊन जगायची लाईफ, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
पण तू माझ्यासोबत आयुष्यभर राहशील ना?
हे हे असं काय मग एका प्रश्न झाला का विचारायचं?
मग असं का बोलतो बाबा तू?
अगं म्हणजे राहील ना, मी 100% राहील तुझ्यासोबत, पण तू सोडून जाणार नाही ना?
नाही रे, मी तर तुझ्यासाठीच थांबलेली माहितीये का. कधी हा माझा कटकट्या नवऱ्या जातो आणि कधी मी तुझ्यासोबत येते, मला असलं झालं.
पण मला
मग तुझं लग्नाचं काय आहे आता?
आहे ना, तू रेडी आहे ना?
अरे मी तर रेडीच आहे, पण तुझ्या घरचे काय म्हणतील?
घरचे काही नाही का, घरच्यांना माहिती आहे हा संटा आहे, म्हणजे तसा संटा नाही, म्हणजे हा जे काही निर्णय घेईल तो योग्य घेईल असं संटा आहे.
बरं ठीक आहे ना, मी याला डिवोर्स देऊन देते, येते तुझ्यासोबत. आपण कोर्ट मॅरेज घेऊ ना करून.
चालते की. कोर्ट मॅरेजेस कशाला करायचे, एखाद्या छोट्याशा देवळात जाऊ, तिथं करू एखाद्या ब्राह्मणाला पकडून.
हा ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, आपण करून घेऊ.
मग
पण तू रेडी ना बस.
पिल्ल्या, I love you.
हम्म. Love you.
I हाय, तेरी हसी को देख कर. बोर वाटलं का?
नाही नाही, छान आहे.
छान आहे. अच्छा, काही पटतंय तिला.
बोल.
<laughs> नाही नाही, म्हणजे चांगलंच गातोय मी.
मग
एक लाजरन साजरन मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजा मदन हसतय. आहा आहा आहा.
जीव माझा भुल लाग, राजा मदन हसतोय कसा न जीव माझा भुल लाग.
या नकरानी नक लाजू.
मनातलं कसं सांगू काय रे ते?
हे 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 कोरस कुठून आणले?
काय गाणं हा?
आ?
काय म्हणतो?
पोरं?
नाही चोर
इकडे.
काय बाबूराव, काय झालं?
आता काय हे काय?
काय नाही, तो ते
तो ते तो एक ते काय?
ते
हा हा
मित्र आहे, मित्र,
मित्र मित्र
हा
ओळखीचे मित्र आहे मी, ते ड्रायव्हर
त्यांचेच मित्र आहे ते.
हा का?
मित्र आहे.
हा, ते काम होतं ना, ते घरकाम चालू आहे ना त्याच्यासाठी.
हा, काम होतं ना, हो घर कामासाठी आलो होतो ना आम्ही.
मग हिला अशी गाणी म्हणत होती का?
हा नाही हो ते
नाही,
बाबा.
बाबा बाबा करू राहिले का रे? खरं काय ते पटकन सांगा.
त्यांचेच मित्र आहे ते, आणि असलं काहीच नाही.
नाही मला गायनाची आहूस आहे जरा, तर मग गाणं गात असतो मी थोडं अधून मधून, बोलता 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 गाणं निघतं असं नाही
हा, आता थोडं ब्रेकचा टाइम आहे.
अरे
का.
हा का?
हा
मला पण हौस आहे म्हणून तुम्ही कोरस उचललं ना. आणि तू काय म्हणतो कोण?
हो हो, आवाज चांगला आहे तुमचा, तुम्ही आपण गाऊ शकतो सोबत.
नाही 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 नाही, चांगलं गोष्ट आहे.
हो
मग कोण कोरस आहे म्हणजे आडवा बोलतो का?
नाही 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 तसं, अरे <laughs>
नाही नाही नाही, त्यांना
हा
उगाच काहीतरी मजाकची सवय.
त्यांना मजाकची सवय आहे. तुम्ही इग्नोर करा.
बरं ठीक आहे ठीक आहे.
का पण चालू आहे तुमचं
काय चालू?
कसलं काय
लफडा?
कसलं लपडं?
लफडा बिफडा? मी काय
काय बोलताय तुम्ही?
बाय तोंडातच दिला आता जर नाही मानले हो.
लफडा करणार आहे का?
या बाय लय बेकार माणूस आहे बरं का तो.
हा
नाही नाही, एक मिनिट, म्हणजे जबरदस्ती तुम्ही बदलून घेताय का आमचं लपडं चालू आहे?
मग
तुम्ही बोलू कसं, काय पाहिलं तुम्ही आमचं लपडं आहे म्हणून?
तू बघा, तुला बघा पकडलं होतं बरोबर, बैलगाडी जवळ बरोबर.
हा का?
तू पोरं बोलत होती, तो नवरा असं बोलेल का, तू एक केस लय उडा त्या कर, मला लय आवडत कर, मला तुला भेटायचंय कर.
अरे
हा
नाही,
बापरे, असं बोलत होती का?
म्हणजे काय तुम्ही चोरून ऐकत होते का?
कोण?
हा, पण असलं बोललेच
हा, लोकांची बोलणी,
मी
नाही ना,
बायकांचे बोलणं.
ऐकत नव्हतं, मी रस्त्याने चाललो होतो, हिचे फोन चालू होते म्हणून मी काढून घेतला असा.
हे मनाने सांगताय.
कानोसा हा
हा नाही नागरगाटे तुला शोभत आहे असं करायला?
काय काय कसलं शोभत का?
हा फार पिकला ना तू खाल वरून.
काय काय पद्धत काय तुमची बोलायची? हो का, पिकलो का?
हा मग काय दाखवतो का मग?
हा, काय पाहिलं तुम्ही? हा कशाला दाखवितो? हे बघा, काही बोलू नका बरं का तुम्ही.
म्हणजे
ए हे कोण आहे?
कोण आहे?
ते आमच्या शेजारचे.
ए ते कोणी असो, मी सरपंच आहे, हा माझा मित्र आहे.
हा
या बाई जे खरं आहेत ना हे तू
हा
असलं काहीच नाही. तुम्ही माझ्या घरी काय जाऊन काही सांगू
ए
नाही नाही
नका.
लाकूड पे नेट बॉल खरा बॉल.
पण
हा?
असलं काहीच नाही बाबूराव, तुम्हाला
अवदासा हा नवरा तिकडे ना.
अरे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं, कानाने ऐकलं, तुम्ही खुशाल म्हणता चोरी तर चोरी वरून
हा?
बरं बरं, एक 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 मिनिट, काय ऐकलं?
चोरी.
काय ऐकलं?
अरे तुमचं गाणं आई
मग गाणं गाणं बोलू शकत नाही का? पब्लिक प्लेस आहे, आमच्या ओळखीतली आहेत, आम्ही गाऊ शकत नाही का?
आम्ही व्हिडिओ काढत होतो.
काय गुन्हा केला का?
ते असं निवांत काय आम
गुन्हा केला का? थकलेलं आहे, ऊन आहे, बसलोय एका झाडाखाली, काय झालं?
अरे तुला नवऱ्यासारखं ते तिच्याजवळ मार्केट बसेल.
हा?
हा?
मग आता जागा आहे का तिकडे बसायला?
तिथे जागा नव्हती तर शेजारी बसलो, काय झालं त्याच्यात?
हा शेजारी येऊन बसलो. मग उगाच काहीतरी आरोप बिरोप करायचे नाही बरं का. काय नाव यांचं?
बाबूराव.
बाबूराव. हा बाबूराव. हा
बाबूराव तोंड झोडे नुसते इकडे तिकडे तोंडच टाकत आता, बस काहीच नाही दुसरं.
हो का? हा हा
तू एक ए हिला घरी घे, ये हिला
ते
घरी घ्या.
घरी हात धर तिचा.
हात धरायचा ना,
अहो तुम्हाला
तू काय काय करेल?
हात धरायचा नाही बरं का.
चल घरी चल.
गैरसमज झाला, असलं काही नाहीये.
ए ते घरी पाहू चल.
चल घरी चल, चल नाही तिच्या नवऱ्याला फोन करू आपण.
बरं इथं नवरा आहे ना, आता काय सांगा सांग. हा
तू घे
असं माझ्या घरी सांगू नका.
चाल, तू चाल घरी चाल.
हा का बरं सांगू नका, का सांगू नका म्हणते?
हा काय सांग,
कर नाही तो डर क्या काम की, का बरं घाबरली तू आता?
बोल बोल बोल.
म्हणजे तुम्ही काही पण सांगशाल तर आम्ही ऐकून घ्यायचं का?
नाही नाही काय
काही नाही सांगणार या बाय.
म्हणजे तुम्ही तुम्ही एक मिनिट थांब, तुम्ही तिच्या नवऱ्याच्या डोक्यात काय भरवणार आहे?
सांग.
हे ते पाहू आम्ही काय करायचं.
नाही पण काय घरी घ्यायचं म्हणजे कशाला घ्यायचं घरी?
त्याच्याबरोबर नाही, घरी घे घरी घे.
असे चाट शेजारचे आमचे काय बी
घरी चाल,
तू तू काय घाबरू नका का,
चला घरी चाल,
हा हात धर लागाय तुला.
डर नाही तर कर कशाला. हा, काय नाही काय नाही,
जा. ए जा तू
तुझा तू
कशाला जायचं मी?
जा तुझ्या मार्गाला जा रे बाबा.
कुठे चालला?
ए जा जा तिच्या
तू कुठे चालला?
तू तू फोन कर, काय झालं तर फोन कर मला.
मार्गाला
मी
तू फोन
लेडी बाग आहे
सांगते तुम्हाला,
नको करू, थांब मीच येतो, थांब मी येतोच. नाही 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 मला यायचं नाही, नाही मला यायचंच आहे.
तो काय रे तिथं काय चालला मागे?
नाही तुम्ही काय सांगणार आहे? काय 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 कर नाही तर डर कशाला, चला की.
चला घरी चला. हो बघू ना बघू ना.
उगाच काय पण नका सांगू माझ्या घरात.
हा हा मग हा हा हा
अरे
अरे बर
मग
घाबरली का म्हणतो मी?
घाबरले म्हणजे?
हा
इथं उभं राह.
काय घाबरलो नाही आम्ही.
ए नाही इथं उभं राह.
मग मग सांगू नका काय? अहो जे डोळ्यांनी पाहिलं कानाने ऐकलं ना.
इथं उभं राह.
ओ जास्त हातबीत लावू नका बरं का तिला.
हा
हा हात लावून काही चान्स मारता का तुम्ही? तुमचं नियत दिसत नाही का मला?
हो काय
तुझा फोन कुठे आहे?
फोन
आहे ना,
अहो इथं नवरा काल संध्याकाळी ऍक्सिडेंट मध्ये मेला तिकडे दवाखान्यामध्ये.
हा
मग फोन कुठे आहे तुझा?
फोन बंद आहे काय?
जाऊ दे, बरं झालं गेला.
हिला मी त्या दिवशी येऊन सांगितलं बाबूराव त्याला फोन लाव, हिने फोन नाही लावला.
आणि तिला ते काय केलं पाहिजे
काय म्हणली काय म्हणली? हे थांब अरे ती काय?
काय
ये बाई याच्या बरोबर.
अगं तुला तुला काही लाज वाटते का?
हा तिला नवऱ्याची गरजच नाही ना.
लाज वाटते का? लाज वाटते का?
हा
काही लाज वाटते? अगं तुला लाज वाटायला पाहिजे, नवरा मेला तिकडे काल संध्याकाळी. तुला किती फोन लावले का?
बरं झालं एकदाचा मेला तो,
म्हणजे फोनवर
म्हणजे
बापरे पाय बाबूराव
माझ्या रस्त्यातला काटा गेला.
रस्त्यातला काटा गेला म्हणजे रस्त्यातला काय कामाचा होता म्हणजे?
काय कामाचा होता तो?
अगं बाय काय कामाचा ठेवला, कामाचा ठेवला ना.
तिची चूक नाही ना. हा पाय ना, हा पाय ना कामाचा.
हा कामाचा ठेवला पा.
कोण आहे बाबा?
काय माझा काही संबंध नाही
पाय ना हा.
तिचा तिचा लपड आहे
हिच्याशी.
हा
हा
लफडं आहे?
हा
अगं लाज वाटायला पाहिजे, नवरा 12-12 24-24 घंटे गाड्या चालवतो, तिकडे लफडे करत फिरती.
हा हा
मला काय घेणं नाही तुमच्या भावाशी, जाऊ दे पडू दे तिकडे, काय कामाचं नाहीये.
ए बावळट आता हा काय म्हणू राहिला ऐक ना, सांग
काय नाही, काय आपला आपला काही संबंध नाही तुझ्याशी.
ऐक,
हा हा आपला काही लपडा बिपडा काही नाहीये. हा
कान उघडे ठेवून ऐक आता.
कसलं लपडा बिपडा काही नाही, मी ओळखत नाही तुला. हा ते सोड, फेक खाली, फोन पण काय देणार नाही
अरे तू आताच फुल दिला ना मला.
हा आता
मी तुला.
हे तू असं नको बोलू ना.
हा
काय कसं नको बोलू? अरे तू नवऱ्याची झाली नाही, माझी काय होणार? हा
ऐक ऐक.
ए आई आता कर त्याच्याशी लग्न कर.
हा
अरे लव you पिल्ल्या, असं का?
चल सोड मला, माझ्या नादाला नको लागू.
अरे पिल्ल्या आणि टिल्ल्या हे गेलं कामातून गेला आता, मर आता.
आता आता कुठे गेलं बाबूराव? आता बोला हिला, आता नवरा गेला, हा गेला, आता हिला करायचं काय?
हा आता काय करायचं? तिसरा पाहायचा का?
हा
हा?
काय रडते आता?
बरबाद झाले मी या बोराच्या नादी लागून.
लय लवकर कळालं तुला बरबाद झाले ते.
सोन्यासारखा नवरा गेला.
अगं 10 दिवस झाले त्याला फोन केला का? हा कुठे आहे, काय आहे, जेवतो का, काय खातो, काय नाही. तो रोज मला फोन करतो, ताई माझ्या बायकोचं काय चालू आहे, ताई माझ्या बायकोचा फोन लागत नाही.
हा
याच्या नादामुळे कोण नाही उचलला त्याचा.
यांनी मला गोड गोड बोलून मला फसवलं. चांगलं चांगलं बोलायचं मला, ह्या आणि त्या आणि सगळं.
अगं पण नवरा असताना तुम्हाला गरजच काय लफडे करायचे ते सांग मला.
हा हं? काय आहे त्याच्यामध्ये? काय याच्यामध्ये आता?
हा?
हा? तो नागर गाठ्या.
अरे पती हा परमेश्वर असतो. आता तू एक काम कर, गाडी खाली जीव दे,
बरं झालं बाबूराव, आपण
हा.
जीव दे गाडी खाली.
प्लॅनिंग केलं आणि हिला सांगितलं हिचा नवरा मेला म्हणून. तो म्हणे ताई काय चालू प्लॅनिंग केलं बाबूरावने आणि मी आहे का तिचा नवरा
हा हा का
काय जिवंत आहे ते?
मेला म्हणून सांगायचं.
पाहिलं पाय कशी
जिवंत आहे, तुला लाज वाटते का? तू चालले का त्याच्या मागे? चाल ना
हा?
निर्लज्जा सारखी हसती पाय.
आता
बरं झालं
म्हणजे तू नवऱ्याला मारायला निघाली काय?
हा बरं
हा?
माझा नवरा
विचार
झालं पण त्या
जिवंत आहे.
कर आता. ऐक, तो काय म्हटला, मी रिकामा नाही, माझी कोण नाहीये, माझा काही संबंध नाही. पोरांना काही घेणं देणं नसतं. लग्न आलेल्या बायकांनी लफडे करूच नाही, एक लक्षात ठेव.
कळलं का?
तुम्ही जे दोघं सगळे बोलताय ना, सगळे एकदम बरोबर बोलताय.
हा
मीच माती खाली, मीच त्या कुत्र्याच्या नादी लागली.
तू काय म्हणून नादी लागली?
अहो तो
तुझा नवरा ड्रायव्हर आहे म्हणून. अगं तू 24 घंटे काम करतो शिल्पा, मला एक सांगतो, लोकांसाठी कष्ट करतो का एवढं? तो म्हणजे जसा गाडीवर बसतो मानपाड बिचारायची एक होत असेल, मन का दुखत असेल गाडी चालू चालू. कष्ट कोणासाठी असतं बाबूराव सांगाव?
अहो गाडी चालू चालू जाम झाला, रात्र झाली का गाडीतच झोपतो.
त्या दिवशी त्यांनी बाबूरावला फोन केला तर बाबूराव काय म्हटलं सांगाव तो?
हो तो म्हणा इतकी हालत बेकार आहे म्हणा.
जाऊ दे ताई, तो सांगा ना आता जिवंत आहे ना ते?
नाही नाही, पण मी काय म्हणतो, हिच्या चाळे सांगायचे का त्याला आता हे काय करत
कोणला
नाही नाही, त्यांना नका
नाही?
नाही आता नाही काय मग तू
सांगू, त्यांना नका सांगू प्लीज, मी तुमच्या पाया पडते.
नाही मला तर वाटतं ना सांगा बरं का हिला चांगलं.
नाही नाही नाही, आज नका करू.
उठ सांगायचं काय सांगत?
नाही सरपंच साहेब ऐका, हे बघा सरपंच,
हा
झाकून टाका जाऊ.
तिला कळालं ना तिची चूक,
हा
हा
आपल्याला तेच करायचं होतं. जास्त काही घडायच्या अगोदर, ती निघून जायच्या अगोदर तिला आपण जागेवर दाबलं हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे.
हा मेहरबानी करून आता सुधार, असं काही करू नको.
मला एकच म्हणायचं, ड्रायव्हर नवरा असणं हे चुकीचं नाहीये.
हा?
तो लोकांसाठी किंवा कोणाला द्यायसाठी कष्ट करत नाही, लेकरा बाळासाठी.
ये ना काही पोरं सोर आहे काय ग?
काय ते पोर सोर आहे, हिने होऊच दिलं नाही या पोराच्या नादी लागून.
आणि जर विचार कर, याच्यापासून जर याला जर दिवस गेले असते, हा काय केलं असतं? हा काय तो
काय केलं असतं, काय सांगितलं असतं त्याला?
अरे पूर्ण आधीन झालती त्याच्यावाल्या खुशाल नवऱ्याचा निरूप आला तर खुशाल काय बोलली मग अशी? जाऊ दे.
म्हणे हा हा बरं झालं माझ्या रस्त्यातला काटा गेला म्हणे.
हा
अरे यानं दिवस घालवले असते.
नाही, आता मला माफ करा, मी माझ्या नवऱ्यासोबत आता चांगली राहील आणि मला हे बाहेरच्या लफड्यात पडायचंच नाही. मला नको, मला ताण झाला आता या गोष्टींचा.
ठीक आहे ठीक आहे, चला बाबूराव.
जीव लावा आता त्याला बिचारायला.
हा झालं परिवर्तन ना, तुमचं सहकार्य लाभलं खूप चांगलं आहे, मी तर तुम्हाला thank you म्हणतो. हा सांभाळा या अवदासाला आता.
हा कुठं
चला चला तर घरी, आपण टाइम नाही मला, जाऊ का?
जाऊ का?
जा, तुम्हाला काय घाई असते सरपंच एवढी?
लय पळवतो मला बेड
नुसतं जायचं नुसतं जायचं.
काम आहे काही काही चालूच राहत ना.
त्याचा बिडिओ येईल ना.
हे भेटले रस्त्यामध्ये आणि कुशल गुलू गुलू गोष्ट केली होती, काय सांगू तरी जोपर्यंत सुटली.
हो
जाऊ दे ना, आता झालं ना, आता तेच तेच नका काढू ना आता.
तुला लयच माझ्या वाटत लपडे करा.
अहो ते झालं, ते त्या मुलांनी मला फसवलं, मी काय करू?
अगं तू काय बिन लग्नाची का ते सांग मला फसवायला.
हा?
अहो तुमचा पण भाऊ घरात टिकतो का?
तुला नवरा.
नुसतं नुसतं गाडी काढायची, गाडी काढायची.
हा बरोबर आहे का? हा बरोबर आहे. महिना दोन महिन्याने तिचा नवरा येतो, मग तोवर तिला काय करायचं?
अहो पण एक सांगा बाबूराव,
ए माझ्या संग असं करायचं असतं का मग?
बाबूराव मी काय म्हणते ऐका, तो महिना 2 महिने बाहेर राहतो म्हणजे त्याला जीव नाही का?
असं करायचं असतं का ते? हा?
त्याला काय हौस वाटते का बाहेर राहायसाठी? हा कोणासाठी करतो तो?
कुशाल म्हणतो मग तिने काय करायचं?
एवढे बंडला कोणासाठी पाठवतो पैशाचे? हा सगळ्या हिच्यासाठीच आहे ना. हिला लाली लागत, हिला लिपस्टिक लागत, हिला बांगड्या लागत, हिला सोनं लागत, हिला साड्या लागत, हिला काय कमी पडतो?
बरोबर.
आणखी त्या पोराच्या मंडळी नेऊन घातले असेल 2-4 लाख रुपये.
बरोबर बरोबर. मग
किती घातले? 4 लाख ना?
काय
वाजू चांगले कानाखाली जाय ना, देतो तुला आता काढून काही.
तरी म्हटलं त्याला नवा ड्रेस कोणा घेतलाय?
तू कामालाच नव्हता, मग माझं प्रेम होतं, मी दिले.
हा
हा का?
अगं प्रेमाने माणसाचं पोट भरत नसतं, पैशाने कष्टाने भरत असतं.
का ग? तो ड्रेस घेतला त्याला, तो आता अंगात घालेला तो. हा
ते बी असं दळभद्री दिसलं मला.
हा का तो असं चॉईस केला, तो उभ्याने जावायला लावले.
त्याला काय फुकट?
हा
अरे भिकारचोट आहे, भिकारचोटच असेल. माझ्या पुरीला गंडवी त्या काय सांगावं आता.
तुला एक सांगते, आताच्या पोरांचे कामच असतात लग्न व्हायला बायांच्या मागं लागायचं. त्याच्यामुळे आपली चप्पल आपल्या पायात ठेवायची एवढी मला कळतं.
पण काय बघ, मी असं म्हणतोय लग्न झाल्या पुरीच का पोराला आवडून राहिलं काय ना आता?
जा बाबूराव, गावातली ती शांताबाई
हा
ए तो विषय ना तू नको हे कर, चल.
तुमची वाट बघू राहिली, जा.
का आवडू राहिल्या आता हिला?
हा ना तेच ना.
कोण आवडणार नाही या बाईला? किती देखणी दिसते आता, काय सांगा. मोकळं मोकळं आवडलं हिला, डोक्याचा पत्ता.
सरपंच ते व्हिडिओ वाट बघू राहिले ना, जा
बीड.
चल ठीक आहे, चल बाबरा, चल मग.
जा जा बाबूराव, तुमची शांती वाट बघू राहिली.
हा काही बी आडवं तिडं बोलतो पाहिलं.
मला माफ, आता आहे ना, मला माफ करा आणि यांना काही सांगू नका. मी त्यांना खूप जीव लावेल.
मी काहीच नाही सांगत शिल्पा, पण मला एक सांग, तुझे हे वागली हे चुकीचं होतं का चांगलं होतं?
हा चुकीचं तो पूर्णपणे चुकीचं होतं, पण मी ना वाहत गेली, वाहत गेली, मला कळलंच नाही.
वाहत गेलं तुझं पाणी का मला ते सांग. आयुष्य हे पाण्यासारखं नसतं, ते कुठं थांबवायचं आणि किती त्याचा वापर करायचा हे आपल्या हातात असतं.
तेच तर नाही समजलं, म्हणून त्या गोष्टी झाल्या माझ्याकडून.
हे बघ बाई, तो कष्ट करतो तो का लोकांसाठी नाही करत. एक तर माहिती तो एवढा पैसा कमवतो त्याचा माहिती, त्याला माहिती त्याचं शिक्षण कमी, त्याच्यामुळे त्याला गाडी ड्रायव्हरच काम करणं आहे.
लोक पण मला इतके नाव ठेवतात, तुझा नवरा ड्रायव्हर आहे आणि
उलट तुला अभिमान वाटला पाहिजे. ड्रायव्हरचं असं आहे, तो ड्रायव्हर चार जणांच्या गाडीमध्ये बसतात ना, ते सेफ फील का करता? कारण त्यांचा ड्रायव्हर चांगला असतो. ड्रायव्हर लोकांनी जर कामं सोडले तर गाड्यांवर ड्रायव्हर कोण राहील? मंत्रा संत्र्यांच्या, या PSIच्या, पोलिसांच्या, चांगल्या माणसांच्या. आता आपल्यासारख्यांना गाडी करून जायचं म्हटलं तर गाडीचा ड्रायव्हर राहील कोण? हा ते असल्याशिवाय आहे का आयुष्य?
चालेल. तुम्ही म्हणता ते पण बरोबर आहे. मला पण आता असं विचार येते की यार माझा नवरा आहे ना खूप छान काम करतोय, असलं काही कमीपणाचं काहीच नाही त्यात.
मग तुला असं का वाटलं का हे बाहेर उद्योग घालायचे मग? बरं चल जा घरामध्ये, काळजी घ्यायच्या पुढे ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
त्याला फोन कर पहिले आता.
हो करते मी लगेच.
हा लगेच कर.
Thank you, तुम्ही सांगितलं नाही.